जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख आणि जे बघतात तेच Pune property views real इस्टेटचे channel आहे. पण मी एजंट ब्रोकर नाहीये मंडळी. मंडळी, आज जसं टायटल बघितलं त्याच्यावरतीच आज आपण इथं बोलण्यासाठी आलेलं आहे. पण हे मात्र खरं आहे की तुम्ही फक्त हा जो व्हिडिओ आहे हे संपूर्ण बघायचं, माहिती घ्यायची या प्रॉपर्टीची, ज्या प्रॉपर्टी बद्दल आज आपण इथं चर्चा करणार आहे. कमीत कमी आठ ते नऊ मिनिटाचा विषय असणार आहे, व्हिडिओ आपला होणार आहे. फक्त एकच काम करायचं, व्हिडिओ संपूर्ण बघायचं, माहिती घ्यायची आणि एक प्रश्नाचा उत्तर तुम्ही द्यायचं. खूप प्रश्न एकदम सोपा आहे की तुम्ही आपल्याला पुण्यातून बघतात किंवा महाराष्ट्रातून बघतात किंवा कुठल्या राज्यातून, कुठल्या सिटीतून बघतात, भारतामधून किंवा परदेशातून तुम्ही बघत असाल तर एक कमेंट बॉक्समध्ये एक मेसेज चिटकून टाकायचा, म्हणजे मेसेज टाईप करून आम्हाला पाठवा, बरं वाटतं, चांगलं वाटतं. पण मंडळी, आज Pune property views वर तुमच्यासाठी फक्त एक लाख रुपये प्रति गुंठा, एक लाख रुपये गुंठा, एकर नाही, लक्षामध्ये ठेवा गुंठा, एक लाख रुपये गुंठ्यानी तुमच्यासाठी जागा आणलेली आहे. त्याची कंडिशन काय असणार, म्हणजे इकडं सात बारा भेटणार का नाही, खरेदी खत भेटणार का नाही, कॅशमध्ये असणार, हे सगळं तुमच्या प्रश्नाचं उत्तरच आपण देणार आहे, चर्चा इथंच करणार आहे. अजून एक सांगतो मंडळी, तुम्हाला अगदी पुण्याच्या पस्तीस किलोमीटर अंतरावर तुम्हाला प्लॉट पाहिजे असेल तर एकच काम करायचंय. बघा मंडळी, तुम्ही जे आहे इन्व्हेस्टमेंट करायला लागणार. आता हा शब्द इन्व्हेस्टमेंटचा मी का घेतलं, कारण काय त्याचा सगळं सांगतो. आज आपण आपले जे व्हिडिओ येतात लोकांच्या समोर, लोक आम्हाला म्हणतात की आम्हाला आळंदीमध्ये जागा पाहिजे, इथं पाहिजे, तिथं पाहिजे. ते इन्व्हेस्टमेंट नाहीये, तो डायरेक्टली म्हणजे रेडी टू मूव्ह, म्हणजे डायरेक्टली घर बनवू शकतात अशा जागा असतात. पण इथं तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायला लागणार आहे. आता हे जे प्लॉट जे आहे हे प्लॉट डायरेक्टली तुम्हाला भेटणार आहे वाघोलीच्या पुढं शिक्रापूरच्या इथं जो आहे कासारी फाटा, तिकडून तीन किलोमीटर आतमध्ये आहे. किंमत किती आहे? सोपी एकदम, चार लाख तीस हजाराचे प्लॉट आहे. एक लाख तीस हजार जे आहे डाऊन पेमेंट आहे, बाकीचं जो आहे तीन लाखाचा तुम्हाला हप्ता फेडायचा आहे. किती? क्षुल्लक पाच पाच हजार रुपये तुम्हाला हप्ता फेडायला लागणार आहे. आता हे मी बोललो इन्व्हेस्टमेंटसाठी का, की इकडून तीन किलोमीटर कासारी फाटा जो आहे तिकडून तीन किलोमीटर तुम्हाला आतमध्ये यायला लागणार आहे. तीन किलोमीटर आतमध्ये आले तर तुम्हाला थेट आमचे प्लॉटचे दर्शन होणार आहे, म्हणजे प्लॉट दिसणार आहे. हे चार लाख तीस हजार वाले कमी डाऊन पेमेंटचे प्लॉट आहे, इन्व्हेस्टमेंट म्हणून तुम्ही घेऊ शकतात, कारण की ह्या साईडला एकही घर नाहीये, लोकवस्ती नाही. पण हे मात्र खरं आहे की तो जो परिसर आहे एम I D C वाला परिसर आहे, M I D C area सगळं म्हणजे पार वाघोली पासून तर रांजणगावापर्यंत सगळा एम I D C परिसर आहे. मंडळी, हे झालं आपलं चार लाख तीस हजाराचा प्लॉट. नंबर, अहो नंबर तुम्हाला वरती दिसत आहे, पण तुम्हाला चार लाख तीस हजाराच्या प्लॉटचं बघायचं असेल, माहिती घ्यायची असेल, टोकन द्यायचा असेल चार लाख तीस हजाराचा प्लॉटचा, तर माझा नंबर घ्या nine zero two eight seven five zero four double nine. हे आपले व्हॉट्सअपचा मेसेज आहे. अहो करून टाका एक व्हॉट्सअपला मेसेज की आम्हाला शिक्रापूर कासारी फाट्याचा इकडचा प्लॉट पाहिजे चार लाख तीस वाला, तर डायरेक्टली तुम्ही मेसेज करणार. किंवा तुम्हाला ऑफिसचा पत्ता पाहिजे असेल आपल्या, तर आपल्या ऑफिसचा पत्ता आहे पुणे एअरपोर्ट रोड, येरवडा, नागपूर चाळ, एक्सिस बँकेच्या एटीएम शेजारी आपले ऑफिस आहे. परत एकदा सांगतो, येरवडा नागपूर चाळ, एअरपोर्ट रोड, एक्सिस बँकेच्या एटीएम शेजारी आपले ऑफिस आहे. मंडळी, डायरेक्टली तुम्ही ऑफिसवरती येण्याच्या पूर्वी बघा एक मेसेज करा व्हॉट्सअप नंबरवरती. व्हॉट्सअप नंबर परत एकदा सांगतो, nine zero two eight seven five zero four double nine. हे जे चार लाख तीस हजार वाले प्लॉट जे आहे हे खूपच कमी राहिलेले आहे, कारण की आज एक ते दीड महिने झाले हे प्लॉटचे उद्घाटन करून आणि बरेचसे लोकांनी घेतलेले आहे. आता त्याच्यामध्ये जे समावेश आहे सगळ्या प्रकारच्या लोकांनी घेतलेले आहे. एक इन्व्हेस्टमेंट म्हणून बघा, आज इथं तुम्ही हे इन्व्हेस्टमेंट करणार आहे, उद्या ह्याचेच तुम्हाला चांगले रिटर्न भेटणार आहे. हे स्टॅम्प पेपरवर माझ्याकडून लिहून घ्या शंभर टक्के, कारण की तो जो परिसर आहे सगळा एम I D C वाला परिसर आहे. आता राहिलं सवाल एक लाख रुपये गुंठा जागा कुठं आहे, तर त्याच्यासाठी या माझ्याबरोबर पुणे सोलापूर रोडला, पुणे सोलापूर रोडला केडगाव चौफुला हे आहे. ह्या प्लॉटवरून रेल्वे स्टेशन एक तीन ते चार किलोमीटर अंतरावर आहे. कुठले रेल्वे स्टेशन? केडगाव चौफुल्याचे रेल्वे स्टेशन. आपण हे पण बोलू शकतात की केडगावाचे रेल्वे स्टेशन एक तीन ते चार किलोमीटर आपल्या प्लॉटवरून आहे. प्लॉट जे आहे डायरेक्टली ॲग्रिकल्चर झोन मध्ये येतो, म्हणजे सात बारा जो आहे अकरा लोकांमध्ये होणार आहे. पण अकरा लोक इथं आपण ठेवत नाही, डायरेक्टली एक सेपरेट सात बारा करणार आहे, कारण की इथून तुम्हाला डायरेक्टली दहा गुंठ्याचा प्लॉट खरेदी करायला लागणार आहे. बघा, दहा गुंठे म्हणजे दहा हजार स्क्वेअर फीटचे प्लॉट तुम्हाला डायरेक्टली इन्व्हेस्टमेंट म्हणून तुम्हाला घ्यायला लागणार आहे. आता एक लाख रुपये गुंठ्याने आपण धरलो तर दहा लाख रुपये होतात. हे खरेदी खत सकट सगळं तुमचं ह्याच्यामध्ये बसून देणार आहे आम्ही. आता तुम्ही म्हणणार निगोशिएबल करा, तर निगोशिएबल करता जमणार नाही. आधीच तुमचा जो वजन आहे खरेदी खत सात बारा ह्याचा, तर ते सगळं कमी झालेलं आहे. डायरेक्टली मग तीस गुंठे हे टोटल प्लॉट जे आहे तीस गुंठ्याचे प्लॉट आहे, म्हणजे तीस हजार स्क्वेअर फीटचे प्लॉट आहे. आता तुम्हाला वीस गुंठे घ्यायचे असेल किंवा तीस गुंठे पण घ्यायचे असेल तर तुम्ही येऊ शकतात, किंवा तुम्हाला एकर मध्ये प्लॉट पाहिजे केडगाव चौफुल्याच्या पुढं एक तीन ते चार किलोमीटर पाच किलोमीटर अंतरावर या रेटने, तर तुम्ही डायरेक्टली येऊ शकतात. त्याचा नंबर जो आहे तुम्हाला वरती तुम्हाला दिसत आहे, हा व्हॉट्सअपचा नंबर आहे. थेट तुम्ही एक लाख रुपये गुंठा प्लॉट ह्या म्हणजे खरेदी करायचा असेल किंवा हे बुकिंग करायचं असेल तर ह्या नंबरवरती थेट तुम्ही संपर्क करू शकता. मंडळी, आज आपण डायरेक्टली हे दोन प्रॉपर्ट्या तुमच्यासाठी आणलेल्या आहे. चार लाख तीस हजार आहे आणि ह्याला फक्त एक लाख तीस हजार रुपये डाऊन पेमेंट. पण ही जी चार लाख तीस हजार वाली जी प्रॉपर्टी आहे हे पुणे नगर रोडला आहे, शिक्रापूर कासारी फाट्याहून तीन किलोमीटर आतमध्ये आहे. पण ह्याच्यामध्ये अल्टरनेट एक फरक तुमच्यासाठी इन्व्हेस्टमेंटसाठी तर डायरेक्टली लाख रुपये गुंठा आहे, तर पुणे सोलापूर रोड केडगाव चौफुला या साईडला आहे. पण इथं लाख रुपये गुंठा आहे, पण ह्याच्यामध्ये एक खरं की तुम्हाला दहा गुंठे सेपरेट सात बारा ह्यासाठी तुम्हाला खरेदी करायला लागणार आहे. आजच्या ह्या व्हिडिओचे शीर्षक हेच होते की इथं इन्व्हेस्टमेंट करा. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटलं आणि तुम्हाला कुठं पुण्यामध्ये जागा किंवा घर खरेदी करायला आवडणार आहे तर ते पण तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकतात. मी आपला मित्र कासिम शेख आणि जे बघतात तेच Pune property views. भेटू पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या Pune property views. अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नाही केला असाल तर बघा, सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन घंटीला दाबून घ्या, कारण की pune property views वर कमीत कमी बजेटची तुमच्यासारखी सत्य आणि खट ही माहिती येतच राहती. तर भेटू आपण पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या pune property views. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.